तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे आज एक 407 आलेला आहे विकण्यासाठी. डबल टायर आहे, हेल्पर बाटे, पॉवर स्टिअरिंग आहे. गाडी दाखवा सर्व तुम्हाला. ते पहा, आतून वगैरे छान आहे. एक किलोमीटर 1 लाख आहे जवळपास किलोमीटर झालेलं आहे गाडीचं. डबल टायरमधून आहे मित्रांनो. प्लस पॉईंट असा की हेल्पर पाटे, पॉवर स्टिअरिंग गाडी, त्या खूप कमी प्रमाणात गाड्या भेटतात. टायर कंडिशन पण पहा, एकदम छान कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, BS4 मधून गाडी आहे, 2019ची आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे, HT आहे. हिची ऑफर मित्रांनो 11.5 लाख रुपये, एक 10.5 लाखा जवळपास होईल. लोन करायचं ठरलं एक 5.5-6 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी पाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या मित्रांनो, किमतीमध्ये बसल्यावरती नक्की मान सन्मान होईल. तुम्हाला अजून लागला एक 12चा पण आहे आपल्याकडं, त्याचा पण लवकर तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकेल मी आपल्या चॅनलवरती. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा, तुमच्यासाठी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.